नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला का भजी ही सगळ्यांचा वीक पॉइंट असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच भजी आवडतात, खास करून बेसन पिठाची भजी जी आपण नेहमी खातो. तर आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने भजी कशी करायची ते पाहणार आहोत, ती सुद्धा बेसन पिठाच्या चवीची. खमंग खुसखुशीत, आतून जाळीदार, वरून कुरकुरीत अशी भजी कशी तयार करायची ते आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे, दाखवणार आहे. तर आज मी तुम्हाला हरभऱ्याच्या डाळीची भजी, डाळ भजी कशी करायची ते दाखवणार आहे. करायला एकदम सोपी आहे, चवीला एकदम मस्त खमंग लागतात, खुसखुशीत आतून जाळीदार होतात आणि वरून कुरकुरीतपणा येण्यासाठी यामध्ये कोणता पदार्थ घालायचा ते आपण पुढे रेसिपीमध्ये पाहणारच आहोत. तर एकदम चविष्ट भजी करण्यासाठी एक योग्य पद्धत असते, योग्य कला असते, ती आपल्याला जमली पाहिजे. तर आज मी डिटेलमध्ये आणि बऱ्याचशा टिप्स सह तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डाळ भजी करण्यासाठी इथे मी हरभऱ्याची डाळ एक वाटी पाच ते सहा तास भिजवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने छान आपल्याला डाळ मऊ होईपर्यंत भिजवून घ्यायची आहे. तुम्ही रात्रभर भिजवून घेतली तरीही चालेल. आणि इथे मी मीडियम साईजचे दोन कांदे आपण भाजीला जसे चिरून घेतो अगदी तसेच चिरून घेतलेले आहेत. थोडासा मोठा कांदा असेल तर चालेल. आणि इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, पाव चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. आणि इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण जी भजी करतोय ती वरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत व्हावी म्हणून इथे मी या तांदळाच्या पिठाचा वापर करते आहे. तर सुरुवातीला आपण ही डाळ मिक्सरवरती बारीक करून घेऊया. इथे मी मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, यामध्ये आपण ही डाळ घालूयात. तर इथे मी दोन बॅच मध्ये ही डाळ बारीक करून घेणार आहे. सुरुवातीला अगदी थोडंसं मिक्सरवरती फिरवून ही डाळ बारीक करून घ्यायची आणि नंतर अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून बारीक करून घ्यायची.
इथे मी सगळी डाळ मिक्सरवरती बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर इथे मी बऱ्यापैकी बारीक केली, थोडीशी हलकीशी रवाळ ठेवायची. तर इथे तुम्ही पाहू शकताय अगदी दोन ते तीन चमचे दोन्ही बॅचला मी पाणी घातलं आणि अशा पद्धतीने हे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ हे बॅटर करायचं नाही, कारण ही जी भजी करणार आहोत ती थोडीशी घट्ट बॅटरचीच असणार आहे. त्याचं कारण मी पुढे तुम्हाला सांगेन. तर सुरुवातीला मी यामध्ये हे जे तांदळाचं पीठ घेतले ते मिक्स करून घेते आणि आता आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे हे पीठ छान फेटून घ्यायचं आहे. जेवढं छान फेटून घ्याल तेवढं हे पीठ हलकं होतं आणि भजी सुद्धा खायला खूप मस्त होतात आणि आतून छान जाळीदार होतात. फेटून झाल्यानंतर हे पीठ असं हलकं हलकं लागायला लागतं, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य मिक्स करून घेऊयात. यामध्ये कांदा घालायचा आहे. कांद्याचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथे मी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. तुम्हाला जर अशी चिरलेली मिरची आवडत नसेल किंवा लहान मुलांसाठी तुम्ही करत असाल तर अगदी दोन मिरच्या तुम्ही डाळ बारीक करताना त्यामध्ये घातल्या तरी चालेल. आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा. ओवा थोडा हातावरती चोळून घालायचा म्हणजे मस्त याचा वास येतो. त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यामुळे ही जी भजी आहेत चवीला खूप मस्त लागतात, त्यासाठी हिंग घालायचा. अगोदर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घालूयात. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं हे डाळ भज्यांचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण पटकन भजी करायला सुरुवात करूया, कारण आपण जेव्हा यामध्ये तांदळाचं पीठ घालतो त्यावेळेस ते भिजू द्यायचं नाही, तर त्याची डायरेक्ट भजी करायला सुरू करायचं. त्याचं कारण म्हणजे ती भजी छान वरून कुरकुरीत होतात, त्यासाठी डायरेक्ट तुम्ही भजी करायला घेतली तरी चालेल. आणि दुसरं कारण म्हणजे यामध्ये आपण सोडा घातलेला आहे, तर सोडा घातला की हे पीठ अजिबात भिजत ठेवायचं नाही. जर तुम्हाला हे पीठ भिजवून घ्यायचं असेल एक दहा पाच मिनिटे तर ते सोडा घालण्याच्या अगोदर भिजवून घ्या, कारण सोडा घालून जर आपण हे पीठ जास्त वेळ भिजत ठेवलं तर भजी खूप लालसर होतात. तर त्यासाठी आपल्याला सोडा घातला की भजी लगेचच करायला घ्यायची आहे. आणि या पिठामध्ये सोडा मिक्स केल्यानंतर तो लगेच ऍक्टिव्ह होतो आणि तो ऍक्टिव्ह आहे तोपर्यंतच आपल्याला भजी करून घ्यायची आहेत, नाहीतर नंतर जास्त फुगणार नाहीत किंवा आतून जाळीदार होणार नाहीत. तर इथे आपलं हे बॅटर तयार झालं. आता आपण भजी तयार करून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर सुरुवातीला आपण चार पाच हिरव्या मिरच्या तळून घेऊयात. तर या हिरव्या मिरच्या मधून मी कट करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने हिरव्या मिरची जर अगोदर तळून घेतली तर त्याची चव, त्या भजींचा वास खूप मस्त येतो. अगदी बाहेर गाड्यावर मिळतात तशी भजींची चव लागते, त्याचबरोबर एकदम मस्त वास सुद्धा येतो. त्यासाठी अशा पद्धतीने सुरुवातीला मिरच्या तळून घ्यायच्या आणि नंतर भजी तळून घ्यायची. आता आपण भजी करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या साईजची हवी आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर ही भजी आपण गोल करतोय, तर शक्यतो अशी डाळ भजी असतात ती गोलच असतात. तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही करू शकता. तुम्हाला जर खेकडा भजी असतात तशी करायची असेल तर कांदा तुम्ही उभा कट करून घ्या, मग त्याची भजी व्यवस्थित होतील. म्हणजेच खेकडा भजी जशी करतो तशी होतील. इथे मी खूप लहानही नाही किंवा खूप मोठीही नाही, मीडियम साईजची अशी भजी करून घेते. मस्त असा खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. थोडीशी तळली की लगेच दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची किंवा एक सारखं तुम्ही हलवत राहिला तरी चालेल. चहू बाजूने छान भाजली जातात, तळली जातात. तर इथे मी पलटून घेतलेली आहे आणि मस्त असा रंग आलाय, तुम्ही पाहू शकताय, मस्त खरपूस अशी दिसतायत. बाहेर मस्त पाऊस चालू आहे रिमझिम असा, आणि त्याचबरोबर अशी गरमागरम भजी खायला खूप मजा येते. त्याचबरोबर सोबत आल्याचा चहा. इथे आपली भजी ही तळून झालेली आहेत, मस्त रंग आलेला आहे. आता आपण काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपण बाकीची भजी सुद्धा करून घेऊया.
पावसाळा स्पेशल वरून कुरकुरीत, आतून खुसखुशीत, जाळीदार, खमंग अशी आपली डाळ भजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त भजी तयार होतात, वरून कुरकुरीत होतात. तर कुरकुरीत करण्यासाठी यामध्ये काय घालायचं मी तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे चवीला सुद्धा एकदम भन्नाट लागतात. पावसाळा सुरू आहे, मस्त असा भजी म्हटलं की सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ आहे, सगळेजण चहा भजी आवर्जून खातात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर आजची आपली पावसाळा स्पेशल डाळ भजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझी प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.